Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सात पैकी चौतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर बाधित खातेदार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सुमारे चोपन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख चोवीस हजार सहाशे अठरा रुपये अमु- अनुदान जमा झाले. तर नऊ ह हजार चारशे अठरा खातेदार शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं प्रलंबित आहे. ई के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून लवकरच डीबीटीद्वारे अनुदान वितरित करण्यात येणार असल्याचं तहसीलदार सतोष संतोष कनसे यांनी सांगितलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.